पार्वती आई साहेबांना सांगितलं होतं, मी सांगेल कथा, गुह्य ज्ञान तुला सांगणार आहे, पण तुला हुंकार भरायचा आहे, अजिबात वेळ वाया जायला नको, काळजी करू नका म्हणले, तुम्ही सांगा. जेव्हा भगवंत कथा सांगत होतो, गुह्य ज्ञान सांगत होते ना, तेव्हा पार्वती माता हुंकार भरत होती. हा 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 हम्म हम्म. पण नेमकं पार्वती मातेचे डोळे लागले आणि जेव्हा शंकर भगवंतांनी डोळे उघडले, उघडल्याच्या नंतर शंकर भगवंत पाहतात तर पार्वती झोपली. मग माझी जे मी कथा सांगत होतो, जे गुह्य ज्ञान सांगत होतो, तेव्हा हुंकार भरणारं कोण होतं? हुंकार भरणारं कोण होतं? मग लक्षात आलं, माशाच्या उदरात गर्भ तो हुंकार भरत होता. शंकर भगवंतानं त्रिशूल मारलं, शंकर भगवंतानं त्रिशूल मारलं आणि ते त्रिशूल बरोबर माशाच्या पोटात जो गर्भ होता त्या गर्भाच्या कानाला लागलेला तो त्रिशूल. नाथपंथी लोक आहेत ना, जेव्हा नाथपंथ स्वीकारतात ना, तेव्हा त्यांचं कान कापला जातो नाही का? कानाचा तो नाथपंथामध्ये नियमच आहे. ते मच्छिंद्रनाथांपासून आता तिकडे महादेवाला आणि विष्णू भगवंताला लक्षात आलं की आता आपण आपल्याला जावं लागणार आहे, कारण आईच्या उदरात जो गर्भ असतो तो गर्भ सगळं काही विसरून जातो की मी आलोय कुठून आणि जायचं कुठे. मग जरी भगवंत असेल तरी मग त्याच्यासाठी आठवण करून देण्यासाठी महादेवानं ते पुन्हा ज्ञान सांगितलं आणि ते ज्ञान मच्छिंद्रनाथांना सांगितल्याच्या नंतर मच्छिंद्रनाथांना महादेवाला शंकर भगवंताला सांगितलं, आता जे ज्ञान तुम्ही मला सांगितलं हे आता इथं मी कोणाला सांगेल, हे ऐकण्यासाठी सुद्धा तुम्हाला यावं लागेल. मग स्वतः महादेव सुद्धा अवताराला येतात गोरक्षनाथाच्या, आणि त्यांच्यासोबत विष्णू भगवंत सुद्धा येतात. हा, प्रत्येक नाथांचा अवतार वेगवेगळ्या पद्धतीत सांगितला गेलाय. आता ते मी बाकीचं स्पष्टीकरण सांगत नाही, पण हा नाथांचा जन्म असा झालाय साध्या सोप्या भाषेत जर सांगायचं म्हणलं तर. आणि तिथून आपली परंपरा आहे कशी, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, आदिनाथ
गुरु सकळ सिद्धांचा,
आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा.
मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य,
मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य.
हो मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला.
मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला. मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला.
हो मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला. मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला.
मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला. मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला.
हो गोरक्ष ओढला गैनी पती, गोरक्ष ओढला गैनी पती.
गोरक्ष वळाला गैनी प्रती. गोरक्ष वळाला गैनी प्रती.
हो मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला. मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला.
मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला. मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला.
वा. हे आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्रता याचा मुख्य शिष्य मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला. गोरक्ष ओढला गैने प्रती. हा गैनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेव सार चोजविले. इथपर्यंत आपले नाथ संप्रदायाची परंपरा आणि येऊन ठेपते ती निवृत्तीनाथांच्या पर्यंत. आणि मग माऊली ज्ञानोबारायांनी त्याचा प्रचार प्रसार केला. ही झाली आपली नाथ परंपरापासून वारकरी संप्रदायाची परंपरा. हा, साध्या सोप्या भाषेमध्ये मी नाथबाबांचा जन्म तुम्हाला सांगितला आहे. आता ज्या प्रसंगाला आपण अभंग घेतला तो प्रसंग म्हणजे आजचा 7वा दिवस आणि 7व्या दिवशी मागणी परत अभंग घ्यावा लागतो. त्याचं कारण असं आहे, तुम्ही 6 दिवस कीर्तन ऐकलेले, आजचा 7वा दिवस आहे. ज्यांनी 6 दिवस कीर्तन ऐकले 7व्या दिवशी त्यांचा देवाकडे मागण्याचा अधिकार असतो. तुम्ही जर 6 दिवस कीर्तन ऐकले असतील पहिल्या दिवसापासून तर आज तुमचा देवाकडे मागण्याचा अधिकार आहे आणि तुम्ही देवाकडे मागू शकतात. म्हणून तर आज मागणी सांगावी लागते. हो, मागणी मागताना आपला अधिकार असला पाहिजे बरं का. तुम्ही पहिला दिन पाहिजे जर कीर्तन ऐकेल होईन तर आज मागणी मागू शकतस, नाही तर अजिबात नाही. एक भाऊ बँका माग्या, बँक ना ते खुर्चीवर बस ना भाऊ, एक दादा उना स्लिप भर देणे, 1 लाख रुपया काढली ना, हाव भाऊ पडी पडी देखी राहता बशी बशी. म्हणे हाव भाऊ उना नुसती स्लिप भर देणे, 1 लाख रुपया लई घ्या. आई सोपं आहे म्हणे, कामधंदा करापेक्षा स्लिप भर द्या आणून पैसा काढले आणा. हाव भाऊनी बी स्लिप लिहिणे, गडी गडी ये जाय करापेक्षा याने 10-15 लाख रुपया भरी दिना स्लिप मा लिखी दिनात. आणि तिथं गेला काउंटरवर आणि सांगितलं मला पैसे काढायचे आहेत. साहेबांनी ते वाचलं. साहेबसने बटा याद्या जामले टाक्यात, बटा बुक चेक कर टाकात. मग आडोजी चारा म्हणे भाऊ पैसा कवय ठेवा होतात आणि कितला ठेवा होतात? म्हणे मी नाही ठेवलो. मग काढी का बरं आहे ना? म्हणे तो भाऊ ना त्यांनी सही कर देणे, स्लिप भर देणे, त्यांनी जर 1 लाख रुपया काढात मला असं वाटणं स्लिप भरून पैसा काढू असं होईन बा. मग एक एक दोन दोन लाख रुपया काढापेक्षा एक कटे 10-15 लाख रुपया काढले असा बजेट मग स्लिप भर देणे. म्हणे बानट सुरत ना, आडे ज्यांनी ठेवरास ना तोच काढू शकस.
आटे ज्याने ठेव होईन तोच काढू शकस, कोणी बी काढीन का? बँकेत ज्याची ठेव असेल तोच तिथं काढू शकतो पैसे. तसंच परमार्थामध्ये सुद्धा ज्याचं करणी असेल, परमार्थासाठी वेळ खर्च केला असेल, त्याला मागण्याचा अधिकार आहे, त्याच्यासाठी माझा भगवंत देतो. आज तुमचा अधिकार आहे मागण्याचा आणि मागणी मागण्याचा तुमचा अधिकार आहे, पण मागणी मागायची कशी हे सुद्धा संतांकडनं शिकायचंय आपल्याला. आज मागणी मागायची सुद्धा शिकायची ती संतांकडनं. आता तुम्ही मागणी मागताच बहिणीजून हा कोणी याच ना ते बोलतात वेगळं मागणी रास. या बहिणीची मागणी अशी रास, देवबा नाथबाबा मन सुन पाहिले काहीच होत नाही, काहीतरी कुत्रं मांजरं होऊ दे रे देवबा. मन अंडेरले दोन वरीच घ्यात काहीच नाही, काहीतरी कुत्रं मांजरं होऊ दे रे भगवान. आई माय मांगान टाइमलेच कुत्रं मांजरं मागस. मग देव आहे ना दिकाले माणूस सारखं बनायन वाटलं पण तो कुत्रान मायकच बुकस, अख्खा गावले जागरण करायला लाव. बरोबर आहे की नाही? हा, मागणी मागत असताना हुशारीनं मागणी मागायला पाहिजे. इथं मागणी मागणार आहे तर संत आणि देणार आहे स्वतः जगाचा मालक पंढरीश पांडुरंग परमात्मा. मागणी मागणारे संत, देणारा भगवंत. मागणी मागणाऱ्याचाही अधिकार असावा आणि देणारा सुद्धा तसा असावा. उदाहरण म्हणून सांगायला आवडेल मला, एका ठिकाणी राजा प्रसन्न झाला, प्रधानाला सांगितलं, प्रधाना आपण शिकारीला जाताना जो कोणी पहिला भेटेल त्याला विचारा, त्याला जे पाहिजे ते आपण त्याला बक्षीस किंवा दान देणार आहोत. आता निघाले रस्त्यानं, पहिला एक शेतकरी आऊत हाकत होता. शेतकरी आऊत हाकतोय हा. प्रधानाला सांगितलं, बघा म्हणले एक शेतकरी आऊत हाकलतोय, म्हणजे बडा शेतकरी सारखा राहता असं नाही बरं, हा सर्वच सारखे असतात असं मला म्हणायचं नाही, पण आऊ भाऊ आऊत हाकली राहता. प्रधान घ्या म्हणे, शेतकरी दादा म्हणे काय, आमना राजा आज जाम खुश आहे, राजानं असं ठरेल शे आपले प्रवासले शिकारले जाताना जो पहिला भेटीन तो मागेन त्याले ते बक्षीस किंवा दान दी टाकाना शे. म्हणे आमना राजा खुश आहे, मागा म्हणे काय मागणं असेल तर. हुशार माणूस राहतात ते कितलं मागी लेता, दोन चार पिढ्या बशी बशी खात्यात इथलं मागी लेता, बरोबर आहे ना? शेतकरीला प्रधानानं सांगितलं, म्हणले शेतकरी दादा आमचा राजा जाम खुश आहे, काय मागायचं घ्या म्हणले मागून. अहो शेतकरी म्हणे काय नाही दादा म्हणे, डब्बा बिब्बा बट लई येले म्हणे, मी तमाकून पुडी बी लई येले, फक्त चुनान पुडी घर राही तेवढी दी द्या म्हणे. कितला येडापणा शेव. मागणी मागताना मागणारा हुशार असला पाहिजे. हा, किती हुशार असला पाहिजे. एक आंधळा होता. आंधळाला भगवंत प्रसन्न झाले. भगवंत प्रसन्न झाले. भगवंतानं त्या आंधळ्याला सांगितलं, सूरदासजी मांग ले जो मागना है, जल्दी से मांग लो. आंधळा, पण देवानं सांगितलं एका शब्दात मागायचं. असं नाही मला घर बी पाहिजे, बंगला बी पाहिजे, वावर बी पाहिजे, असं नाही, एका शब्दात मागायचंय. आंधळा लय हुशार होता. म्हणे देवा जास्त कथा कथा नाही, म्हणे अजिबात नाही, एकाच शब्द मग मागणं म्हणे. आंधळ्यानं सांगितलं, देवा मला तुझ्याकडनं जास्त काही नकोय रे, मला फक्त माझ्या नातूच्या डोक्यावर राजछत्र धरलेलं बघायचंय. तो होता कोण? आंधळा. आंधळाला नातूच्या डोक्यावर राजछत्र धरलेलं बघायचंय म्हणल्यावर पहिल्या आंधळा आहे. देवले पहिले यांना लगीन करणं चांगलं लागले, बेटी राहिनी नाही तेव्हा आंधळाला कवय भेटो. पण एकाच शब्दात किती भारी मागून घेतलं. या आंधळ्याला आता देवाला लग्नही करून द्यायचं. आंधळ्याचं लग्न झाल्याच्या नंतर त्याला मुलगाही झाला पाहिजे. नुसता मुलगाच नाही, मुलगाला मुलगा होईल म्हणजे याला नातू होईल आणि तो नातू राजा सुद्धा झाला पाहिजे. आणि त्या राजाच्या डोक्यावर राजछत्र धरलेलं बघण्यासाठी याला डोळे सुद्धा मागून घेतले. एका शब्दात मागणी मागितली, पण किती हुशारीनं मागितली. मागणी मागणारा हुशार असला पाहिजे, बरोबर आहे की नाही? हो. आणि आंधळ्यानं एवढी खास मागणी मागितली. जर आंधळा सूरदास असं मागणी मागत असेल तर माझा तुकोबाराय काय मागणी मागत असतील महाराज? इतर अभंगामध्ये नम्रपणे सांगतात, हो, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, नाही का? इतर अभंगामध्ये नम्रपणे मागणी मागितली, पण या अभंगामध्ये तुकोबाराय जरा रागातच बोलतायत देवाशी संवाद साधत असताना. कारण तुकोबाराय वारीला गेले, गेल्याच्या नंतर मंदिरात प्रवेश केला, देवाचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्याच्या नंतर देवानं तुकोबारायांकडे बघावं. तुकोबारायांना थोडा राग आला. तुकोबाराय म्हणले, देवा प्रत्येक वेळेस मी आल्याच्या नंतर तुमची मान खालती असायची, हा पहिला प्रसंग आहे की तुम्ही माझ्या नजरेला नजर मिळवताय. देव म्हणे, हो तुकोबाराय तुमनं बी खरंच आहे, मी तुमनाकडे दगतो नाही म्हणे, मला समजी राय ना की तुमनाकडे देखानी म्हणे लेवल नाही शे, पण शेवट बायकोनं ऐकणं पडत म्हणे. कोण सांगे असं बाबा? तुकोबारायकडे देव दकी राहता. तुकोबाराय म्हणे, देवबा तुम्ही हिंमत कस काय की मनकडे अशी वर नजर करीत का नाही? <laughs> देव तुकोबारायला सांगे भाऊ म्हणे, म्हणे एवढी हिंमत नाही म्हणे महाराज, पण मन बायकोन सांग त्या मा देखणं पड राय ना म्हणे. मग आता या म्हणे काय शिका नाही आपले देवले जर बायकोन ऐकणं पडस ते आपला कुठे टाया बटी भाऊ. हा, देवले सुद्धा बायकोन ऐकणं पडस.
असा माणूस नाही तो बायकोनं ऐकत नाही बा असा. एक ठिकाणी असाच प्रसंग होता. राजाने दंडोडी पिटी दौंडी पिटी, बायकोनं ऐकणारच नाही एक लाईन करा आणि बिगर ऐकणारच नाही एक लाईन करा म्हणे. बायकोनं ऐकणारच नाही. इथली मोठी कतार उभी होती, एवढी मोठी लाईन होती ना, येरारले दाबी द्याल कर राहतात. आणि बायकोना नाही ऐकणारच नाही यादीमा एकच जण उभा होता. राजाले आनंद होईना मन नगरीमा एक तरी माणूस असा आहे तो बायकोना ऐकत नाही म्हणे. या बाकीना जाऊ द्या, बायकोना ऐकणार असले त्याला म्हणे भाऊ आता आहे म्हणे काय, अरे माले गर्व वैराना म्हणे, मला असं वाटणं पडे आतीच गर्दी आहे भाऊ, बायकोनं न ऐकणारा एक बी नाही म्हणे, पण तुले देखील समाधान वाट ना मना नगरीमा एक तरी शे म्हणे जो बायकोनं ऐकत नाही त्याला बी अभिमान होय ना. म्हणे भाऊ तू बायकोनं ऐकत नाही का? नाही म्हणे महाराज तसं नाही म्हणे. मग रे हा आता गर्दी मग चेंदाय जाशात एक कोपराला उभा राहायच्यात असं म्हण बायकोनी सांगेल होतं म्हणे. जर देव पत्नीचा ऐकत असन मग आपला कसा टाया बटीन. तुकोबारायन सांगितलं, देवा अरे तुझी एवढी हिंमत तरी कशी झाली, माझ्या नजरेला नजर मिळावायला लागला म्हणला. देवाने सांगितलं, तुकोबाराय मला माहिती आहे तुम्ही कधीच माझ्याकडनं मागणी मागितलेली नाही आहे, पण माझी पत्नी सांगत होती की तुम्ही प्रत्येक भक्त काहीतरी मागतो आणि प्रत्येक भक्ताला काहीतरी देतात, पण तुम्ही तुकोबारायला कधी काही दिलंच नाही. मग तुकोबारायांना काहीतरी द्या ना. मी सांगितलं सुद्धा तिला, रुक्मिणीला मी सांगितलं सुद्धा की तुकोबाराय माझ्याकडनं काही मागतच नाही. अहो मग मागत नाही म्हणून द्यायचंच नाही का? तुम्ही एकदा विचारा ना तुकोबारायांना काय द्यायचं म्हणून. आणि माझ्या पत्नीनं सांगितलं म्हणून तुमच्याकडे बघायचं दृष्टिकोन माझा एवढाच आहे, तुकोबाराय काहीतरी मागा ना, काहीतरी मागा. तुकोबारायांना रागच आला. तुकोबाराय देवाकडे रागात बघायला लागले, देवा मला मागायला सांगतोय, मला मागायला सांगतोय, अरे मला मागायला सांगतोय, तू देशील देशील काय देणार आहे? तुझ्याकडे काही भक्त येतात ना, ते मागणी मागत असतात, संसारासाठी मागतात, काही भक्त मागतात हो तुझ्याकडनं मुक्ती मागत असतील. अरे जी मुक्ती तुझे भक्त तुझ्याकडनं मागतात ना, तिला तर मी परवून ठेवली आहे, तिला तर मी माझी नवरी बनवून ठेवलेली आहे, मी तुझ्याकडनं काय मागणार? आणि तुला वाटतंय ना मी मागायला पाहिजे, अरे माझा दे सोडून माझ्या पूर्वजांचीच ठेव एवढी आहे तुझ्याकडे शिल्लक, त्या कर्जातून तू अजून उतराई झाला नाही, माझं काय सांगतोय? म्हणून तर महाराज सांगतात अभंगाच्या प्रथम चरणामध्ये,
माझ्या वडिलाची मिरासी ग देवा, माझ्या वडिलाची
मिरासी गा देवा, माझ्या वडिलाची मिरासी गा देवा, माझ्या वडिलाची मिरासी गा देवा.
माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा.
माझ्या वडिलाची मिरासी गा देवा, माझ्या वडिलाची मिरासी गा देवा, माझ्या वडिलाची मिरासी गा देवा, माझ्या वडिलाची मिरासी गा देवा.
माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, माझ्या वडिलांची मिरा.